शिंदे गटात जाण्याची चर्चा सुरू असतानाच वायकरांना मोठा दिलासा. नेमकं प्रकरण काय? ईडीच्या निशाण्यावर असलेले तरीही खंबीरपणे उद्धव ठाकरे यांना साथ देणारे रवींद्र वायकर शिंदे गटात जाण्याची चर्चा सुरू आहे. अशातच आता जोगेश्वरीमधील क्लबच्या जागेचा गैरवापर आणि तिथे हॉटेल बांधताना तथ्य लपवल्याचा आरोपातून वायकरांना दिलासा मिळाला आहे. वायकरांच्या प्रस्तावाचा पुनर्विचार करण्याची तयारी मुंबई महापालिकेने दाखवली असून तसेच प्रतिज्ञापत्र सर्वोच्च न्यायालयात सादर केले आहे. यावर सव्वीस फेब्रुवारीला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. रवींद्र वायकर यांनी जोगेश्वरी येथील आरक्षित जमिनीवर पंचतारांकित हॉटेलच्या बांधकामासाठी परवानगी मागताना तिथे तथ्य लपवली आणि खोटे हमीपत्र दाखल केल्याचा आरोप भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी दोन हजार बावीस मध्ये केला होता. या प्रकरणी सक्त वसुली संचालनालय ईडी गुन्हा दाखल केलेला. काही दिवसांपूर्वी वायकरांच्या घरासह सात ठिकाणी ईडीचे छापेही टाकले होते. वायकरांविरोधात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेंना सप्टेंबर महिन्यात गुन्हा दाखल केला होता. त्याच गुन्ह्याच्या आधारावर ईडी तपासही करत आहे. तसेच बाळासाहेब ठाकरे यांनी राज्यभर शिवसेना शाखांचे जाळे विणले. या शाखा लोकांना न्याय मंदिर वाटेल असे आपण काम करायला हवे असे आवाहनही त्यांनी केले. याशिवाय सध्या राजकारणात कबड्डी सुरू आहे. एक दुसऱ्याचे पाय ओढायचे काम सुरू असत, पण आपण मात्र आपलं काम करत असतो. इकडे तिकडे बघायचं नाही, आपलं काम करायचं असे मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले.